नुकताच पावसाळा सुरू झाला होता. विनोदने आणि त्याच्या मित्रांनी कोकणात फिरायला जायचा प्लॅन केला होता. रविवारी दुपारी निघू असं ठरवलं आणि विनोदने बॅग भरायला सुरुवात केली. तेवढ्यात त्याच्या आईच्या सूचना सुरू झाल्या. विनोद, नीट जा हा बाळा, कोकणात पाऊस खूप असतो, गाडी सांभाळून चालव. आणि हो, मी असं ऐकलं की कोकणात भूताटकी फार असते. यावर विनोद हसत म्हणाला, काय गं आई, भूताटकी वगैरे काही नसतं, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, बाकी काही नाही. तू काळजी करू नको, मी नीट जाईन. तेवढ्यात विनोदचे मित्र घराखालून आवाज देऊ लागले, विनोद, ए विनोद, झालं का रे तुझं आवरून, चल लवकर यार. विनोद आवाज देत म्हणाला, हो हो आलोच मी लगेच, आई येतो ग. असं म्हणून विनोद घराबाहेर पडला. त्या पार्किंगमधून फोर व्हीलर बाहेर काढली आणि मित्रांसोबत मुंबईवरून कोकणाच्या दिशेने रवाना झाला. बाहेर मस्त पाऊस पडत होता. गाडीत बसलेले हे मित्र मोठमोठ्याने गाणी म्हणत होते. कधी त्यांनी मुंबईचा रस्ता पार केला हे त्यांनाही कळलं नाही. रात्रीचे आठ वाजले होते. बाहेर मुसळधार पाऊस सुरूच होता. विनोद गाडी चालवत होता. अचानक गणेश त्याला म्हणाला, अरे विनोद, थोडी गाडी थांबव, मला थोडं फ्रेश व्हायचं आहे. बघ रस्त्याच्या कडेला एक हॉटेल दिसतंय, चल तिथे जेवण करू, पाऊस जरा कमी झाला की पुढे निघू. हा ठीक आहे चल, असं म्हणून विनोद गाडीच्या बाहेर उतरला. गणेश, सुधीर आणि नरेशही त्याच्याबरोबर उतरले. चौघांनी मस्त गप्पा मारत जेवण केलं. आज पाऊस काही कमी व्हायचं नाव घेत नाही बघ, गणेश म्हणाला. हो ना यार, चला गाडीत जाऊन बसू, असं म्हणून सुधीर गाडीत जाऊन बसला. तेवढ्यात हॉटेलमधल्या एका वेटरने विनोदला हाक मारली. ओ साहेब, कुठे निघाला तेवढ्या पावसात? विनोद म्हणाला, अरे कोकणात निघालोय फिरायला. बरोबर जा, पण त्या वरच्या नवीन रस्त्याने जा, चुकूनही खालच्या जुन्या रस्त्याने जाऊ नका, असं वेटर त्याला सांगू लागला. विनोद हसत म्हणाला, हो हो ठीक आहे, बघतो आम्ही कुठून जायचं ते, असं म्हणून विनोद गाडीत जाऊन बसला. काय रे विनोद, एवढा उशीर? काय बोलत होता तो वेटर, असं सुधीरनं विचारलं.
काही नाही रे, सोड. तो वेटर जरा वेडाच वाटतोय, काहीतरी बरळत होता. चल निघूया आता, नाहीतर उशीर होईल, असं म्हणून विनोदने गाडी सुरू केली. आता रात्रीचे दहा वाजले होते. विनोद गाडी चालवून कंटाळला होता. त्याला वाटलं की गणेश, सुधीर किंवा नरेश यांना सांगावं गाडी चालव म्हणून, पण ते तिघही मस्त झोपले होते. तिघही झोपाळूच आहेत असं म्हणून विनोद गाडी चालवत राहिला. पावसाने जोर धरलेला होता. रस्त्यावर अनेक गाड्यांची वर्दळ होती. पावसामुळे थोडं ट्रॅफिकही जाणवत होतं. त्यामुळे विनोद वैतागला होता. त्याने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. त्याला रस्त्याच्या बाजूला एक छोटी टपरी दिसली. त्याने टपरीवाल्याला विचारलं, ओ काका, समोरचा रस्ता रत्नागिरीला जातो ना? हो साहेब, जातो. आणि बाजूला आहे ना तो दुसरा रस्ता, तो कुठे जातो? विनोदने विचारलं. तो पण रत्नागिरीलाच जातो, पण त्या रस्त्याने कोणीही रात्री जात नाही. जुना रस्ता आहे तो, काहीतरी विचित्र आहे तिकडे. तुम्हीही जाऊ नका, नवीनच रस्त्याने जा, असं टपरीवाल्याने सांगितलं. ठीक आहे असं म्हणून विनोदने गाडी सुरू केली. तेवढ्यात सुधीर जागा झाला. काय रे, कुणाशी बोलत होतास? असं त्यानं विचारलं. त्या टपरीवाल्याशी. तो म्हणत होता जुन्या रस्त्याने जाऊ नका. सुधीर थोडा भित्रा होता. तो घाबरत म्हणाला, बरं मग नको जाऊ त्या जुन्या रस्त्याने. तू गप बस, बघ त्या नवीन हायवेवर किती ट्रॅफिक आहे. त्या रस्त्याने गेलो तर इथे सकाळ होईल आपली, विनोद रागाने म्हणाला आणि गाडी जुन्या रस्त्याकडे वळवली. तेवढ्यात गणेश आणि नरेशही जागे झाले. नरेशने विचारलं, काय रे विनोद, किती वेळ लागेल रत्नागिरीला पोहोचायला? अरे हा एक किलोमीटरचा घाट पार केला ना की लगेच पोहोचू. नरेश हळूच सुधीरला म्हणाला, काय झालं याला, एवढा का रागावला आहे? सुधीर शांतपणे म्हणाला, काही नाही. चौघेही मस्त गप्पा मारत चालले होते. तेवढ्यात विनोदचं लक्ष रस्त्याच्या कडेला गेलं आणि त्याने अचानक गाडीला ब्रेक मारला. काय रे विनोद, गाडी का थांबवलीस? गणेशने विचारलं. अरे ते बघ ना, तिकडे रस्त्याच्या कडेला कोणीतरी बसला आहे, असं म्हणत विनोदने गाडीची काच खाली केली आणि बघतो तर काय, तीस ते चौतीस वर्षाची एक बाई, हिरवा शालू नेसलेली, हातात हिरवा चुडा, विस्कटलेले केस, त्या केसात सुकलेला गजरा, एखादी नवविवाहित नवरी जशी तयार होते अगदी तशीच दिसत होती. अरे ही बाई एवढ्या रात्री इथे काय करते? विनोदने मित्रांना विचारलं.
काय माहीत, सोड ना, आपल्याला काय करायचंय, तू गाडी सुरू कर, गणेश म्हणाला. जरा वेडा आहेस का तू गणेश? ती बाई कोणत्या तरी संकटात असेल, थांब आपण तिला विचारून पाहू, असं म्हणून विनोदने त्या बाईला हाक दिली. ओ बाई, काय करताय तुम्ही इथे, तेही एवढ्या रात्री, आणि एकट्याच आहात का? ती बाई काहीच न बोलता विनोदकडे पाहत हाताने जाण्यास सांगणारा इशारा करू लागली. तरीही विनोद गाडीतून खाली उतरून तिच्या जवळ गेला. तो पुन्हा विचारतो, बाई काय झालंय, एवढ्या रात्री इथे काय करताय, काही प्रॉब्लेम झाला आहे का? ती बाई त्याच्याकडे पाहून अचानक रडायला लागली. आता काय सांगू तुम्हाला, माझा होणारा नवरा मला इथे सोडून गेला आणि परत आलाच नाही, मी त्याला शोधत बसले, असं ती बाई रडत रडत म्हणाली. विनोदने तिला समजावत म्हटलं, बरं बरं चला गाडीत बसा, आम्ही मदत करतो तुम्हाला नवऱ्याला शोधायला. नाही नाही, मी नाही येणार तुमच्याबरोबर, जा तुम्ही, माझा नवरा आला की मी जाईन त्याच्याबरोबर, असं म्हणत तिने गाडीत बसण्यास नकार दिला. विनोद तिला परत म्हणाला, असं आड रस्त्यावर एकट्या रात्री एकटं थांबणं सुरक्षित नाही, म्हणूनच सांगतोय गाडीत बसा, बाकी तुमची मर्जी, यायचं असेल तर चला, असं म्हणून विनोद गाडीत परत बसला. तेवढ्यात ती बाई म्हणाली, थांबा थांबा मी येते, आणि ती बाई गाडीत येऊन बसली. इकडे गणेश, सुधीर आणि नरेश आपसात कुजबुजायला लागले. या विनोदला काही कळतंय का? कशाला उगाच बाईला गाडीत घेतलं? गणेश तोंड वाकडं करत बोलला, हो ना यार, आधीच उशीर झालाय आपल्याला आणि वरून हे, असं म्हणून सुधीर मागून उठून गणेश आणि नरेशच्या बाजूला बसला. विनोदने गाडी सुरू केली. काय हो, तुम्हाला कुठं जायचे आहे, असं त्या बाईनं विचारलं. आम्ही इकडेच कोकणात फिरायला आलोय, विनोद हसून म्हणाला. बाय the way, तुमचा नवरा तुम्हाला असं घाटात का सोडून गेला? म्हणजे कसं काय झालं असं? विनोदने विचारलं. यावर ती बाई काहीच न बोलता गप्प बसली. आता पाऊस थोडा थांबला होता. बाहेर मोकळी थंड हवा वाहत होती. सगळीकडे शांतता होती. फक्त त्यांच्या गाडीचा आवाज आणि बाकी रस्त्यावर एकही गाडी नव्हती. एखादं पाखरूसुद्धा नाही. आता रात्रीचे एक वाजून गेले होते. वा, किती छान वातावरण आहे बाहेर, असं म्हणत नरेशने खिडकीची काच खाली केली. हो ना यार, अरे विनोद थोडी गाडी थांबव ना, जरा फ्रेश वाटेल तुलाही, असं गणेश म्हणाला.
हो हो, असं म्हणून विनोदने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. चौघही गप्पा मारत उभे राहिले. यार आपण एवढं फिरायला आलो आणि एकही सेल्फी नाही काढला, असं म्हणत सुधीरने सेल्फी काढायला सुरुवात केली आणि व्हिडिओही शूट करायला लागला. ती बाई मात्र एकटीच गाडीत बसून होती. तुम्हाला काही हवंय का, पाणी वगैरे, असं विनोदने गाडीच्या जवळ जाऊन विचारलं. नाही नाही, काही नको मला, असं ती म्हणाली. बरं, तुम्हाला जर विश्रांती घ्यायची असेल तर बिनधास्त घ्या, आम्ही इथेच आहोत, असं म्हणून विनोद परत मित्रांकडे गेला. चौघं पुन्हा गप्पा मारत बसले होते. मित्रांनो, आपण येताना वेफर्स आणलेत ना? थांबा मी गाडीतून घेऊन येतो, असं म्हणून सुधीर गाडीच्या दिशेने गेला. पण पाहतो तर काय, गाडीत ती बाई नव्हतीच. अरे विनोद, ती बाई कुठे गेली, असं सुधीरनं घाबरत विचारलं. काय, असं कसं, इथेच होती ना ती? सगळे पटकन गाडीच्या दिशेने गेले. खरंच यार, कुठे गेली ही? गणेश घाबरत म्हणाला. चौघही गाडीच्या आजूबाजूला शोधू लागले. अरे यार, असं अचानक कुठे गेली असेल, विनोद वैतागून म्हणाला. तेवढ्यात पाऊस पुन्हा सुरू झाला. सोड ना विनोद, चल निघूया, बघ ना पाऊसही सुरू झालाय, असं म्हणून ते सगळेजण गाडीत बसले. विनोदने गाडी सुरू केली. आता रात्रीचे दोन वाजून गेले होते. विनोद गाडी चालवत होता, पण त्याचं लक्ष मात्र त्या बाईकडेच होतं. ती अचानक कुठे गेली असेल? अचानक त्याचं लक्ष समोर गेलं. त्याने जोरात ब्रेक मारला. अरे काय झालं विनोद, गाडी का थांबवली? गणेशने विचारलं. ते बघ, रस्त्याच्या मधोमध कोणीतरी बसलं आहे, असं म्हणत विनोदने गाडीचा दरवाजा उघडला. चल नरेश, बघू कोण आहे ते. विनोद आणि नरेश गाडीच्या बाहेर पडले. रस्त्यावर पूर्ण अंधार होता. त्यांनी मोबाईलचा टॉर्च चालू केला. अरे नरेश, कुणीतरी आहे, पण चेहरा समोरच्या बाजूला वळवलेला आहे, असं म्हणत विनोद पुढे गेला. पण जसजसा जवळ गेला त्याच्या काळजाचा ठोका चुकला. गाडीतून गायब झालेली तीच बाई तिथे बसलेली होती. ओ बाई, तुम्हाला काही कळतं की नाही? असं अचानक न सांगता गाडीतून निघून जाता का? असं म्हणत विनोद तिच्याजवळ पोहोचला. पण त्या बाईने रागाने त्याच्याकडे पाहिलं. ती काहीतरी खात होती. तिचे तोंड आणि दोन्ही हात रक्ताने माखलेले होते. कोणत्या तरी जनावराला मारून ती बाई त्याचे लचके तोडत होती. हे दृश्य पाहून विनोद आणि नरेशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना काय बोलावं काय करावं काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात त्यांच्या मागोमाग गणेश आणि सुधीरही आले. ते दोघंही ते दृश्य पाहून सुन्न झाले. विनोद, चल लवकर इथून निघूया, असं म्हणत ते तिघही विनोदला घेऊन गाडीच्या दिशेने धावले. तेवढ्यात ती बाई मोठमोठ्याने हसू लागली. कुठे पळता? मी सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही, बघून घेईन एकेकाला. कुठे पळणार? पळा हवं तर, पण मी येथेच आहे खाऊन, असं म्हणत ती त्या प्राण्याचे लचके तोडत म्हणू लागली. अरे चल ना लवकर यार, गणेश भीतीने ओरडला. चौघही पटापट गाडीत येऊन बसले. सर्वांनी पटकन काचा बंद केल्या आणि गाडी अगदी सुसाट वेगाने पळवली. आता काहीही झालं तरी कुठेही थांबायचं नाही, असं सुधीर ठामपणे म्हणाला. आता रात्रीचे तीन वाजले होते. विनोद गाडी जोरात पळवत होता. तेवढ्यात अचानक गाडीसमोर एक पाच सहा वर्षाचा लहान मुलगा आला. अरे हा मुलगा इथे काय करतोय? विनोदने आश्चर्याने विचारलं. तो कोणही असो, तू गाडी अजिबात थांबू नकोस, असं नरेशने घाबरत सांगितलं. विनोदने गाडी न थांबवता पुढेच नेली. थोडं पुढे गेल्यावर गणेशने गाडीच्या मागच्या खिडकीतून पाहिलं, पण तो मुलगा तिथे नव्हता, गायब झाला होता. नक्कीच तोही काहीतरी तेच होता. त्यांना आता खात्री वाटू लागली. विनोद अजूनही वेगात गाडी चालवत होता, पण तो एक किलोमीटरचा घाट अजूनही संपत नव्हता. दोन तीन तास झाले तरी तो रस्ता काही संपायचं नाव घेत नव्हता. तेवढ्यात त्यांना पुन्हा तीच बाई रस्त्याच्या मधोमध उभी दिसली. सगळ्यांचं अंग थरथरू लागलं. आता काहीही झालं तरी मी गाडी थांबवणार नाही, असं म्हणत विनोदने सरळ तिच्या अंगावरून गाडी नेली, पण ती बाई पुन्हा एकदा गायब झाली. थोडं पुढे गेल्यावर अचानक गाडी बंद पडली. अरे या दुष्काळात तेरावा महिना, आता काय करायचं? गणेश वैतागून म्हणाला. हो ना, एक काम करूया, या घाटात कुठेतरी लपून बसूया. तसंही दोन तासांचीच गोष्ट आहे, सकाळ झाला की धोका टळेल, असं विनोद म्हणाला. सर्वांनी मान डोलावली. ते चौघही घाटात असलेल्या एका घनदाट झाडीत लपून बसले. तिथून त्यांना रस्त्यावर उभी असलेली आपली गाडी स्पष्ट दिसत होती. ते डोळ्यात तेल घालून गाडीच्या दिशेने पाहत राहिले. आता गाडी थांबलेली आहे म्हणजे ती बाई केव्हाही तिकडे येईल. रात्रीचे चार वाजले होते. ते सगळे खूप थकले होते. डोळ्यांवर झोप यायला लागली होती. तेवढ्यात अचानक मोठ्या आवाजात ती बाई ओरडू लागली, कुठे लपून बसलात? सापडलात ना तर सोडणार नाही कोणालाच, बघून घेईल एकेकाला, असं ओरडत ती पुन्हा खदखदून हसायला लागली आणि त्यांना शोधायला लागली. विनोद, ती जर खरंच इथपर्यंत आली ना तर आपला काही खरं नाही, नरेश घाबरून म्हणाला. तो एका बाजूला टेकला आणि अचानक त्या दगडाखालून तो घसरून एका छोट्या भुयारात पडला. अरे हे काय, असं म्हणून सगळे त्या भुयारात उतरले. त्या भुयारात एक खूप मोठी देवीची मूर्ती होती. ती पाहून त्यांच्या मनात शांततेची एक झुळूक पसरली.
आपण इथे सुरक्षित आहोत असं वाटून त्यांनी ठरवलं की सकाळ होईपर्यंत आपण इथून बाहेर जाणार नाही. तेवढ्यात वरच्या रस्त्यावरती अतृप्त बाई चार जीवांच्या भुकेने झपाटल्यासारखी ओरडत होती. मला माहीत आहे तुम्ही कुठे लपलाय ते, पण मला तिथे जाण्याची परवानगी नाही. नशीब चांगलं आहे रे मुलांनो, खरंच तुमचं नशीब चांगलं आहे, असं म्हणून ती एकदम अदृश्य झाली. खरं तर त्या चौघांनी नकळत त्या अतृप्त शक्तीच्या मर्यादेच्या पलीकडे पाऊल ठेवलं होतं, म्हणूनच त्यांचे प्राण वाचले. थोड्या वेळाने बाहेर उजाळू लागलं. सूर्यकिरणे झाडातून डोकावू लागली. सकाळ झाल्याचं पाहून ते चौघही पुन्हा आपापल्या प्रवासाला निघाले. पण त्या रात्रीनंतर आम्ही ठरवलं, आता कधीही रात्री कुठेही फिरायला जायचं नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.